हा एक पर्यावरणाच्या निमित्तानं आपण एक उचललेला वेगळं पाऊल, वेगळं ठसा. शिक्षकांच्या सोबतीनं ह्या कार्यक्रमाची ह्या आश्रमी जाहीर करते.
झाड जांभराचं, फुल उमराचं, दाटणं पिपळाचं, सुजी गावाची, बहीण भावाची, लेक कुणाची, मायबापाची, सून कुणाची, सासू. उतरल्या भीती चितरले खांब, उतरल्या भीती चितरले खांब, आतीबाईंच्या पोटी जन्मले राम.
त्याच्यानंतर प्रियंका पाटील आणि स्वाती निर्मळे या तयार आहेत का?
जिम्म्याला सुरुवात करते जिम्म्याला ग, सुरुवात करते जिम्म्याला गौरी.
सहर्ष स्वागत करतो आणि कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या आमदार.
आणि महालक्ष्मी मंदिरात आज अभिषेक केलेला आहे आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी गीता नेवाळे, विद्या फर्नांडिस.
चे कार्यवाह अध्यक्ष यांना मी विनंती करतो की त्यांची गोस्वामीच्या अध्यक्षपदी निवड झाल्या.
या ठिकाणी ते दरवर्षी कार्यक्रम घेत असतात. यावर्षी त्यांनी आम्हाला सांगितलं की
नूतन अध्यक्ष दीपक चोंगे साहेब, ज्यांनी आम्हाला.
दरवर्षी नवीन नवीन उपक्रम राबवतात, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि खरं म्हणजे.
नेवाळे तुम्ही आणि जे पर्यंत शेवटपर्यंत जो जिंकेल, ज्याचा नारळ टिकेल तो फायनल विजेता होईल. हा, तर घ्या ताई, हात खाली घ्या. हा, नारळ फुटला पाहिजे. तुम्ही खेळा, दोघांनी खेळा, एकमेकाचा हात धरा.
डेकोरेटर म्हणून त्यांची ख्याती आहे. अशी ही सगळी वेगवेगळ्या क्षेत्रातली अत्यंत मान्यवर मंडळी आणि जोरदार विविध प्रथा परंपरांबद्दल प्रबोधन करण्याचं काम हनुमाननगर फ्रेंड सर्कलने केलं होतं आणि म्हणून.
धन्यवाद. बाजी मारत सर्व पातळ्यांवर अत्यंत उल्लेखनीय कामगिरी करत मानाच्या राजाची.